नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवले आहे झटपट तयार होणारे एकदम हेल्दी टेस्टी असे मटकी पालक वडे किंवा मटकी पालक बॉल्स. आणि हे बॉल्स एकदम बनवायला सोपे तर आहेच आहे. आता या बॉल्ससोबत खाण्यासाठी झटपट तयार होणारी अशी आपण कच्च्या कैरीची चटणी तयार करूया. शेवटी शेवटी एक कैरी भेटली म्हणून म्हटलं चला आज आपण त्याची चटणी तयार करूया. तर मी इथे एक कैरी घेतलेली आहे, ती कैरी सालं काढून किसून घेतली. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल, त्यामध्ये मोहरी, कलौंजी, लाल मिरची आणि किसलेला किस घालून घेतलेला आहे. बडीसोप आणि धने पावडर घालून एक ग्लास पाणी घातले. त्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडासा मसाला, हळद घालून मिक्स करायचे आणि झाकण ठेवून ही कैरी आपल्याला छान शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. छान कैरी शिजल्या गेली की त्यामध्ये चवीनुसार गूळ घालायचा आहे, मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटात ही चटणी तयार झालेली आहे. आता बॉल बनवण्यासाठी मी इथे एक मोठा बाऊल भरून मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आमच्याकडे याला मटकी म्हणतात, काही ठिकाणी याला मठ किंवा मोठसुद्धा म्हणतात. तर हे मोड आलेली मटकी आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी अद्रक आणि आपल्याला पाहिजे तेवढ्या तिखट प्रमाणामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची. त्यानंतर जिरं घालायचे, हळद थोडीशी आणि आपल्याला अर्धा लिंबू इथं पिळून त्यामध्ये घालायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला जाडसर असं मिक्सरला वाटून घ्यायचे. अशा पद्धतीचं हे मिश्रण आपल्याला इथे वाटून घ्यायचे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये कोथिंबीर आणि इथे मी पालक घालते. पालकाऐवजी तुम्ही पत्तागोबी, कांदा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या त्यामध्ये घालू शकता. आता हे आपण त्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. आणि मी इथे गव्हाचं पीठ वापरते बाइंडिंगसाठी, तुम्ही बेसन वापरलं तरी चालेल. यामध्ये मावेल तेवढंच बेसन किंवा पीठ घालायचे. आता मी इथे मध्यम आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे. आता हा बटाटा आपल्याला सालं काढून किसून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तयार मिश्रणामध्ये आपल्याला तो घालायचा आहे. पाणी पिळून घ्यायचं असं व्यवस्थित अशा प्रकारे. आता याची आणखी चव वाढावी म्हणून आपण त्यामध्ये एक अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता असे मध्यम आकाराचे आपण छोटे छोटे त्याचे बॉल्स तयार करून घेऊया. पद्धतीने आपले इथे बॉल्स तयार झाले की मस्त गरम तेलामध्ये आपल्याला हे खरपूस होईपर्यंत असे तळून घ्यायचे. हे बॉल्स चवीला तर छान होताच होता, पण असे एकदम हलके फुलके आणि लवकर फ्राय होतात. एरवी बऱ्यापैकी आपण मटकीची सातळ, उसळ असे प्रकार बनवतो, त्यापेक्षा हा एकदा नाश्ता तुम्ही नक्की तयार करून बघा, एक नंबर लागतो. तर हे मटकीचे बनवलेले बॉल तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.